Hello friends, SK Creative Spot या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रीयन ज्वेलरी डिझाईन्स बघणार आहोत. हल्ली खूप ट्रेंडमध्ये आहे त्या महाराष्ट्रीयन ज्वेलरी. लग्न सराईसाठी, फंक्शनसाठी, कोणत्याही कार्यक्रमासाठी हल्ली महिला खूप आवडीनं महाराष्ट्रीयन ज्वेलरी वेअर करताना दिसतात. आपण त्यामधलाच एक प्रकार बघणार आहोत, पुणेरी ज्वेलरी. सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत हे पुणेरी ज्वेलरी डिझाईन्स. तुम्ही जर बघितले नसतील तर तुम्ही अशा प्रकारच्या डिझाईन्स नक्की ट्राय करा. हल्ली मार्केटमध्ये खूप चालतात या डिझाईन्स आणि एकदम जबरदस्त ट्रेंडिंग लुक देतात. तुम्ही साडीवर अशा प्रकारच्या ज्वेलरीज तुम्ही ट्राय करू शकता. खूप वेगवेगळ्या व्हरायटीच्या डिझाईन्स हल्ली मार्केटमध्ये आहेत. आपल्याला खूप एक ट्रॅडिशनल लुक देतील अशा या डिझाईन्स आहेत. ज्वेलरीशिवाय आपलं मेकअप किंवा लुक पूर्णच होऊ शकत नाही आणि साडीवर तर नाहीच नाही. हल्ली महिलांना खूप छान छान ज्वेलरी घालायला आवडतं आणि त्यामध्ये पण कानातले, रिंग्स, परत बाजूबंद हे खूप प्रकार आहेत ज्वेलरीचे आणि त्यामध्येच हे पुणेरी ज्वेलरी हल्ली खूप ट्रेंडमध्ये आहे. तर तुम्ही अशा प्रकारच्या ज्वेलरी डिझाईन्स नक्की ट्राय करा. तुम्हाला यातली जर आवडली असेल तर तुम्ही तसं मार्केटमध्ये जाऊन सर्च करून घेऊ शकता. एकदम असं झणकाबाज वाटतील अशा या डिझाईन्स आहेत, तुम्ही बघू शकता. आवडल्या असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.